काय बाई सासू कशी आहे नाही माझी अजून रानात ना, काय करते काय माहिती रानात, नुसती बसती नुसती बसती. तिला माहिती आहे घरी गेलं की असं झाडून लुटून काढावं लागन, कपड्याच्या घड्या घालावं लागत्या ना. तिला माहीतच आहे, तिला सगळं पहिल्यापासून माहिती आहे, ती फक्त नाटक करते. असले दलिंद्री नशिबाला माझ्या आईला बी दुसरं कोण नव्हतं बघून द्यायला, इथं दिलं मला. गुरसच्या धारा काढायच्या त्या अजून, ते बाबा तर कुठं जाऊन बसलाय काय माहिती. कपडे काय वाळले नाहीत का अजून, वलीच आहे.
आईला कोणाचं घर आलं बा? पूजा वहिनीचं घर आलं काय? चला वहिनी बरं लय दिवस झाला गप्पा मारलेल्या. आहे का पण बाया घरी?
ते बाई जीवाला ताप आहे का नुसता.
पूजा वहिनी,
कोण आलं ग बाई? ए भाऊ चाळा का काही?
ओ
इकडं भाऊजी इकडं आहे मी.
काय पूजा वहिनी राव, किती दिवस झाले तुम्ही माहेराला जाऊन बसले, कुठे गेलते एवढे दिवस?
तुम्ही एवढं खून डान्स करीता?
माया बाप माया खानदानच असं आहे, पहिल्यापासून डान्सच करीत येत आहे. माय आज माझा पांजा डान्स करायचा, माझा आजा डान्स करीत होता, माझा बाप डान्स करीत होता, आणि आता मी लेक त्यांचा वंश आमचा वायाला जाऊन द्यायचा नाही वहिनी.
हा था. आता तू डान्स होय ना होय ना बर.
मी मला सांगा,
ए लांब उभा राहा की भाऊजी, काय पेले बाई बोकंड येतात काही?
पेलो नाही मी, मी पेलो नाही, मला पाजली नाम्याने वहिनी.
हा मग इथंच ठेवते बाई सारखं ते काय मग. हा
परत 6-6 महिने राव तुम्ही गायब होता, ते आमचा जीव पार खालीवर होतो राव.
काही बाई डोक्याला ताप द्यायला बाबा कुठून आले आणि कुठून काय.
कुठं गेलता तुम्ही
तिकडं उभा राहा ना सरळ, इकडं बोकंडी काय आहे?
वहिनी राव? शब्द नीट राव, मी तुमचा मी धीर असून तुमचा त्यांना त्यांनी आलो तुमच्याकडे राव वहिनी.
हा मग मग दीर काय असा डान्स करीत येतो का अंगाव?
वहिनी तुम्हाला भारी जमत राव.
हाय ना?
चला आपण गाणे लावू, डान्स करू दोघं पण.
हा बायको सोबत करा घरी जाऊन गाणी लावायची डीजेल आणि बायको सोबत नाचायचं.
माझी बायको मला घरात येऊन हानते राव वहिनी, त्यामुळं मी बाहेर डान्स करतो.
हा होय ना.
बस मी काय म्हणतो राव, एवढे दिवस तुम्ही कुठं होता ते सांगा मला, आणि चहा पाणी बघा राव उलसक.
हा लांब उभं राहा. काय वास यायलाय, काय दारू पिलय बाई बाबा कुठून आलंय काय?
बास का बास का?
हा उभं राहा तिकडं. हा नीट उभा राहा की भाऊजी,
हात नाही पुरत वहिनी राव, कसं बोलणार मी तुम्हाला?
लांबून बोला लांबून, तसला हात बीत लावू नका अंगाला.
बरं वहिनी मी काय म्हणतोय, तुमचा नवरा कुठे?
हा ते आमचे ते तिकडं खाली गेलेत शेताकडं.
शेताकडेच गेलाय ना वहिनी, लक्ष ठेवायचं बरं.
हा काय
सगळ्या गावच्या खबऱ्या माझ्यापाशी असत्यात, म्हणून अंधारात दोन गोष्टी सांगतो. पहिली मला लक्ष ठेवायचा.
उजाडच आहे भाऊजी. हा बरं सांगा मी.
हा उबर वहिनी, आपण उभा उभा कवर बोलत बसायचं. चला की तिथं बाजा बिजा बसू, चहा बी हो द्या, चला.
नाही इथं आधी महत्वाचं ती सांगा मला की काय विषय आहे ती.
तुमचा नवरा कुठे शेण खायला जातो हे तुम्ही बघत जा वहिनी.
म्हणजे हात लावू नका भाऊजी, असे येडे काय.
म्हणजे ती खालच्या आईची तुम्हाला ती पारी माहिती का? पारी पारी संग गुलू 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 करत असतो.
ते अयो, तरी म्हणलं बाई कुठे जात्यात ही रोज.
हा.
मला म्हणले शेताकडे चाललो म्हणले.
मला लाईन हा शेताकडे नाही जात त्यो, पारीकडे जातो, पारीकडे.
हा मग
त्यामुळे मी तुम्हाला सांगायला आलोय.
हिचा मुतूर लावला हिचा माय नवऱ्याला बोलते बाई.
आणि आता मला मला चहा पाहा चला, वहिनी चला.
हा हात लावू नका भाऊजी, काय येडे चाळे लावले तुम्ही. हा तुम्ही व्हा पुढं आ तुमची बायको काय वरतोंड करून गेली बाई माया अंगाला झटायला.
बाई का भेटाडे रावी अंगाला झोटून नाही नाही अंगाला माझ्या. अहो माझी बायकोचा विषय नाही तो वहिनी.
हा मग
चला आपण चहा पिऊ, चहा पाजा राव.
तुम्ही जावा तिकडं पुढं, ती नाहीतर ती आमची ह्यांनी येतील आता रानात ना, मग प्यायला या चहा.
तुमचे हेने गेले, तुमचे हेने गेले, ते येत नाहीत आता, ते गेले पिक्चरला.
हा मी काय म्हण, तुम्ही थोडा डान्स कमी करा म्हणजे मला जरा सुधरण, काही बोलायचं काही नाही. काही माणूस आहे बाई.
बरं मी काय म्हणतो वहिनी, कवर आपण बाहेरच बडबड करत चला ना राव घरात, चहा चहा प्यायला घरात चला
हा काय बाई माणूस आहे. तुम्ही व्हा पुढं, आमचे ते येतील.
वहिनी. पण तुम्ही लय वांगाळ झालात राव, वांगाळ झाला, वांगाळ वांगाळ म्हणजे तुम्ही खराब झालात.
आ
माहेर तुम्हाला काय कोणी खराब आहे काय मग इथं माझ्यासारखा धीर पाहिजे राव, काळजी घेणार. माझी बायको बघा अशी हे झाली.
होय
चला चला वहिनी चला.
सोड ना हात, निघ पुढं येते माग. काही बाई पिडाई ग बाई दलिंद्री असली काय डान्स करीत आलाय.
ही वय हे पूजा वहिनी का भेद.
आवा चला की भाऊजी पुढं.
चल चल चल.
काही बाई नालायक माणूस हे बाबा तर कवर झालं रानात बसलंय, कधी येते कधी नाही काही कळना बुवा मला तर, डोक्याला ताप नुसता.
हो पूजा वहिनी चला की राव राव, दम नाही का मला एकतर माझा चहाचा टाइम जा ना घरी बाबा.
ए जा ना तुझ्या घरी बाबा, काय डोक्याला ताप आहे बाई बाबा.
अरे काय बाया ही चहा चहा ना वहिनी,
काय बाई ही बाबा तर कधी येतो काय. फोन करू का मी, फोन करू का ह्याला? काय कुठं गेले ही पण, ह्यांना मी फोनच करते.
माझा माया गाव नादी लागत नाही आणि बाया मला हे करते.
कुठं गेल्या असतील काय माहित, माझा फोन बी जळला नाही.
पूजा वहिनी,
कुठं कुठं गेला?
पूजा वहिनी
ए बाई बाबा तू घरात कशाला आला आमच्या?
काय होते त्याला धीर आहे राव मी तुमचा.
हो बरं बाहेर, तुम्ही बाहेर व्हा तुम्ही.
एक काम करा, मी तर बसतो, इथं बसतो, चहा करा.
हा खाली नीट बसा बाई, आमचा आरसा फुटला बाई, नवरा हाणतोय मला आल्यावर काही नाही कर.
हा वहिनी राव 5 रुपयाची किंमत करता राव तुम्ही.
हा आवा बसा की खाली, आमच्या सगळ्या घरात ही हेलपाट घाली तर काही बाई
वहिनी दार ढकलायचं का लय गार लागतंय राव, म्हणजे दार थोडं पुढे ये गार लागतंय.
हा गार लागतंय होय.
अरे पूजे कुत्र गेलं का काय घरात?
हा आव ती काय ती बाबा ती
रा, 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 रा.
वहिनी
अच्छा हूं मैं अंधा हूँ.
काय आव ही भाऊजी
वहिनी
बाजूला बाजूला बाजूला.
भाऊचाळी. आव मी काही नाही, आव आव हाताला लई लागले.
आशा, ए आशा बाजूला हो, आशा हो.
काय बाई
ए आशा बाई, मांजर बसली काय नको एवढी मोठी इथं.
तर मी दिवसभर काम करायचं.
उठ उठ.
आव
अयो अयो पूजा वहिनी, पूजा वहिनी राव चहा नको राव मला.
आला काय काय आव माझं काही नाही आव ती बाबा मी
अरे परपुरुषाला घरात घालती, पुरुषाला घरात घालती.
अयो वरट वरट वरट
लागतंय.
हो इकडं.
मला सांगतोय.
2 मिनिटं. तू माझ्या घरात काय, माझ्या घरात काय करतोय तू?
ओ अरे मला ऐका देवा,
ए,
कशाला मारता उग, लागतंय ना.
वहिनीच ऐका जा.
नाही नाही आव
अयो अरे देवा आणू नको.
आव मी नाही काय केलं, विषय ऐकून घ्या जावा ना.
थांबा थांबा, कालवा कालवा
काय दलिंद्र दुसऱ्याच्या माणसाला घरात घालती काय?
कालवा करू नका देवा, कालवा.
ते माझ्या माग आलेला मी घरात नेला होता का त्याला?
अरे तू आमच्या घरात घुसला आज.
अरे देवा मरण काय बायचं लेकरू का मरण.
हा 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 जाऊ द्या नाही तर मरण मरण वा राहू द्या नाही तर.
बाईचं लेकरू आमच्या घरात काय
टांगा पलटी घोडा फरर, टांगा
बरं तुला लय लागली.
आव मायाचा विषय नाही.
पलटी घोडा पडत.
आ पायाला लागलं
इकडे एक मिनिट आशा, तू लोकांच्या घरात का घुसला ना?
इज्जती थांब, प्रेमानच सांगत होतो. चक्रा मी माय निघून जातो.
मग.
प्रेमाने प्रेम चाललं होतं आतमध्ये घरात तुमच्या दोघाचं.
आव ती माझा
घरात नाही.
हा,
नाही.
हे बघ हे बघ, मला सांग, मला सांग, तू माझा भाऊ आहे,
तुमच्या दोघाचं प्रेम चाललेलं आतमध्ये घरात. हा, तू माझा भाऊ आहे, मग माझ्या घरात काय कर गुश्या?
तू माझा भाऊ आहे, भावाच्या नात्याने मी तुझ्या घरी आलो.
हा, अरे पण दलिंद्रिया मी घरी नाही, मला तिकडच भाग घालायची ना तुझी बाहेर.
हा मी तर तीच म्हणत होते जावा तिकडं.
अरे उद्या तुझ्या घरी
काय
मला वाटलं तुमचा ती
मर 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 बिन लाजे.
पुन्हा जर लोकांच्या घरात घुसला,
रुमाल आहे.
हे बघ देवा,
धरा भाऊजी मागत जावा म्हणत होते.
पुन्हा जर लोकांच्या घरात
घाल माझ्या तोंडात घाल. तुझ्या बापाने हेच्या देत टाकून तिकडे.
बाई डोक्याला.
अरे पूजे, तू कस काय घरात घेतलं?
आव आव मी घरात घेईन का पेताडाला? मी असा उचलून नेला होता का त्याला घरात?
तुझा सक्का नवरा असताना त्याला घरात कस काय घेतलं?
आव मी काय
माझ्या बायकोच्या मागं काय रे तुझं, काय रे तुझं?
सका नवरा, सका नवरा तिकडे पारीवर काय करतो? गुल्लू गुल्लू गुल्लू. आणि सका नवरा
हा तुमचा ती विषय काय आहे मला आता कळलंय.
आता आता गाडी आली पटरीवर.
तुम्ही लय ताव काढत होता.
सांग
माझा विषयाचा संबंध सोड, आज या माणसाला घरात कशाला घेतलंय?
काय ते तुम्ही हात आता काय करत होता तुम्ही?
पारी बरं तू काय करत होते ते सांग.
रोज जाता त्या पारीकड, रोज
अरे हे काय आहे?
हाण हाण त्याला,
जाता, रोज काय
तुझ्या काय सापडली घरात?
सांग तू पारी बरं काय करीत होती,
काय करत होता पारे बरं तुम्ही?
काय करीत होते तू पारी बर?
सांग तू पारी,
तुम्ही मी नाही, मी नाही.
मग तू ह्याच्या बरं अशा बरं घरात काय करीत होती? काय
आवो मा तोंड फुटतंय बा आता.
सांग तू पारी बरं काय करीत होता, पारी बरं
गप आवाज गप
त्यांना काय
सांग तू पारी बरं काय करत होती सांग.
आता बाद झाली नाटक. ते झाडू द्या इकडं, इथं बसा, खाली बस,
झाडू द्या.
होय ना, I love you असं तेव्हा म्हणतो तुम्हाला.
बसा तिथं. आ त्या पारीला म्हणला, त्या पारीला I love you, I love you, पारीला I love you.
थांबा थांबा, पारी बरं काय करू? हा पारीला पारीला I love you.
आजपर्यंत मला कधी I love you नाही म्हणला.
अरे द्याव्या,
हा तुम्ही म्हणले का
माझं काय म्हणणं,
अरे काय करतो?
मला I love you आजपर्यंत? कवा म्हणले का मला I love you?
तुझी आई तुझे लागन ती बाजू
हा
थांबा
तुझे
लागन म्हणजे हा लागन
थांबा, झोपायचा टाइम नाही झाला अजून, थांबा.
अशा तू माझ्या घरात भांडण तुझे भाड्या.
ती भाड्या नाही, ती नाही भाड्या, तुम्ही भाड्या.
वहिनी
तुम्ही त्या पारे बरं काय करता रोज?
अरे मी नाही काय करीत पारी बर,
पारी बरं काय करतो?
काय नाही करत
मी तिचा मुका
वहिनी I love you,
काय?
सुद्धा घेत नाही, मी तिचा मुका सुद्धा घेत नाही मी तिचा.
हा विचारलेलं, मी विचारलेलं का?
वहिनी I love you.
मी विचारलेलं का?
तू अरे काय
हा बघा, अहो, तुम्ही असं लोकांच्या बाया पटवता फिरता म्हणून लोकांनी माझी पोती ओळखली, म्हणून ती बाबा आज घरापर्यंत आला.
थांब थांबा थांबा, हाणू नका हाणू नका वहिनी, हाणू नका वहिनी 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 जरा
माझ्यावर नाव घेता, उलट माझ्यावर नाव घेता का तुम्ही? हा हाणू नका, काय हाणू नका?
काय म्हणतोय, माझं आणि पारीचा काय विषय नाही.
हा काय विषय नाही म्हणजे?
आशाचा तुझा काय विषय या?
माझा विषय असता तर चांगल्यापणात ती घरी आला असता, पिऊन आला. म्हणजे तुम्ही रोज पारेसोबत जाता, ती बघितलं त्यानं आणि त्यांनी पोती ओळखली म्हणून ती आपल्या घरापर्यंत आला.
बरोबर उद्याच्यालाच येतो मी,
तुम्ही हा
अरे आशाला का तुला लाज बीज आहे
उद्याच येतो.
द्या चप्पल.
काय तुझी?
काय ना काय नाही, पारी बरं काय होतं मला सांग,
कुठं काय त्याला कशाला मार? हा पारे बर
तुझे चप्पल लाल.
पारी बरं काय होतं?
लागन म्हणजे तिच्या बरं तुम्ही
अरे पारी बरं माझं काय का असा नाही, पूजी बरं काय होतं तुझं?
पूजी बरं मला पूजेचा चहा प्यायचा होता, पूजा वहिनीचा मला
त्याच काय नव्हतं मला बोला.
आमच्या घरात बसून
चहा. पण वहिनी म्हणल्या बाहेर भाऊजी बाहेर गार लागत आहे, घरात
लांब हो, लांब हो.
अंगाव येतोय का परपुरुष तरी त्याला अंगाव.
बसा. वहिनीच म्हणत होते भाऊजी बाहेर गार लागतंय घरात बसा.
अव काही पटत काय बोलताय?
पूजा वहिनी चला.
अरे मला कुठं घेऊन जातो काय?
आयो
तुझी बायको आहे का मेले?
मर तशी मेले, तुझा जाळ होते तिकडं.
हा तुम्ही काय करता?
मला लाज नाही का तुला अंगाला हात लावतो तू काय बघ
नवरा हाणतोय तरी तिला लाज.
काय काय
अरे तुम्ही आहे ना
मला का हाणतो तू?
मला का आणती माहिती?
चांगला राव.
तुम्ही काय करता रोज तिथं रानात तिकडं पारी बरं?
अरे माझा काय संबंध आहे, कोणची पारी? तेव्हा आशा पियालेला आहे, त्यालाच पारी पारी दिसते.
होय का?
मग काय पारी पारी?
हा म्हणजे आपल्या घरात आला तेव्हा मी सांगते ती पिऊन घरात आला तर तेव्हा नाही पेल्याला दिसला.
अरे पण तुला
आता तुमचं लपडं सांगितल्यावर पिणारी माणसं खोटं बोलते, खोटं बोलते.
थांब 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 थांब, मी रानात गेलो की तेव्हा कस काय पिऊन घरात येतोय?
रोज येतो का ती?
मला काय माहिती मी रानात गेलो.
रोज येतो का ती? माझ्याकडे नव्हता आला, त्या पारी बरं गुलू गुलू करीत होता ना ती, त्याने बघितलेलं, ती मला सांगाय आल.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, सगळा मॅटर क्लोज करतो. पारी नव्हता म्हणे तो, पहारी म्हणत होता, पहारी पहारी खांदायच्या पहारी. काय करू इडे कर तुझी गार झाली का नाही बघावं लागतं पार.
पारी सोबत चुम्मा चाटी करता का? त्याने तसं सांगितलं. किती आ का गाडायचंय काय तुम्हाला उताना त्यात?
तू पूजे चॅट. अरे तू पण अशा बरं घरात काय करती?
तुम्ही नीट राहायचा, इज्जतीत सांगते तुम्हाला. चावायला काही कुत्र बित्र आहे वे आदल्या जन्मीच.
मग बोर्ड दाखवायचं नाही ते काय अशा बरं काय करते घरात?
हा नाटक करायचे नाही तसले. तिकडं कुठं इथं बसा आणि इथंच बसायचं, इथंच बसायचं, हालायचं नाही.
मला बघू दे घरात काय केलं तुम्ही, मला घरात बघू दे तुम्ही, मला घरात बघू दे
मी चहा करून आणते. हा इथंच बसायचं.
आधी, मला घरात बघायचं काय, मला घरात तुम्ही काय केलं ते बघायचंय.
आणि जर पुन्हा त्या पारीच्या घरात हा काय केलंय?
घरात तुम्ही काय केलं मला बघायचं घरात.
हा चल काय काय केलंय बघ.
हो पूजा, इथं कपडे का टाकल्यात तुम्ही?
हा अरे दलिंद्र्या भाड्या, ती कपडे त्या वळणीवरचे सकाळी धुलेली आणून ठेवले.
साड्या कस काय पांघरल्यात पूजे?
कुठं साड्या पंगारल्या त्या म्हणते मी, कुठं काय झाले?
ही काय झालंय? आयो आयो, तो काय केलं
आव इकडं या. तुम्ही पारीचा मॅटर लपवून टाकण्यासाठी तुम्ही माझ्यावर आरोपच करू नका, नाही तर कुत्री येऊन मारीन मी तुम्हाला आता.
तुझं? कुत्रीवणी मी तुला कुत्र्यावणी मारीन.
हा नाही, हा ती साड्या आता मी वळणीवरच्या बाहेरून आणल्यात वाळत घातलेल्या.
मला नाही विश्वास बसत.
हा नाही विश्वास बसत तर बॅग भरा निघा
काय माझंच घर निघा हो आतमध्ये चल, हात चहा कर, युवा चहा
निघा. अयो आता भांडणं मिटवून गुढीत ती तुम्ही ती धारा काढायचा जावा, मी चहा करते तो.
चहा कर गपचूप. आशाचा तुझं बघतो रातच्याला
हा मी बी बघते ना पारीच मी तर.
चहा कर एका मिनिटात.
हा जावा तुम्ही, तुम्ही जावा.
तो होय, आता बुकीत राग पुन्हा मा वापस आले ना, मी शांत बसते म्हणून मा अंत बघू नका काय.
मला राग किती गेला इथं. कोणा
मला माहितीये पारीबद्दल तुमच्याबद्दल सगळं. मी तर तिला बघतच संध्याकाळी घरी जाऊन, पण तुमचा आता बघत आहे. तुम्ही दार काढा, ती सासू येईन रानात ना, ती तर आधीच आगीचा बॉन्ड आहे, ती तर नाचतच येईन.
पण तुझा आणि मी आशाचा सांगतो आईला आल्या.
हा ए, जा काम धंदा पाय. येड्या भोकाची असली जन्मले असली नशिबाला आहेत ना माझ्या नमुने, लयच बेकार बाबा. माईने कम करून दिला असं जाळ झाला असं, मला काही कळतच नाही. मी उगाच आले इथं माहिती का, मी जातेच माय माहेरला, ह्याला कळणारच नाही त्याशिवाय.